दुष्काळी उन्हाळ्यात जर पाण्याचा महापूर येत असेल तर यावर तुमचा विश्वास बसणार का? पाणी असे तसे नाही, करोडो लिटर अद्यापपर्यंत वाया गेले असेल तर यावर सुद्धा तुमचा विश्वास बसणार का? आठ दिवस झाले पाणी वायाच जात आहे, तरीही शासकीय कर्मचाऱ्याचे अधिकाऱ्याचे याकडे कोणतेही अद्यापपर्यंत लक्ष गेले नाही. रोज त्याच रस्त्याने ये जा करणारे सरकारी अधिकारी त्यांना एकदाही दिसले नाही, हे तुम्ही मान्य करणार का? मुळीच नाही. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एप्रिल महिना सद्यस्थितीत सुरू आहे. आता एप्रिल महिना संपून मे महिना लागतो. जे उन्हाचा तडाखा आहे दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. आपला जो pusad तालुका आहे, जे आपले माळ पठार आहे, तिथलचे जे आपले बांधव आहे त्यांना कोसा कोसावरून पाणी आणावं लागते, तेही डोक्यावर. तिकडची पाण्याची बिकट परिस्थिती आपल्या सर्वांना माहीतच आहे. लांबचं काय घेता, आपल्या pusad मधलेच आपण घेऊ. आपल्या pusad मध्ये सुद्धा असे बरेच काही भाग आहे जिथं दोन दोन दिवस तीन तीन दिवस नळ येत नाही. आता हे आपण ठेवू एका बाजूला, आता दुसऱ्या बाजूला ही सुद्धा परिस्थिती आहे की सरकारी अधिकारी कर्मचारी यांच्या दुर्लक्षितपणामुळे करोडो लिटर पाणी हे pusad शहरामधले पिण्याचे पाणी, चांगले पाणी, स्वच्छ निर्मळ पाणी वाया गेलेले आहे. नगरपालिका pusad यांच्या अंतर्गत येणारे जे पाणी वाटपाचे काम आहे किंवा जे सरकारी नळ किंवा इतरही जे प्रायव्हेट नळ आहे जे शासनामार्फत पाणी पुरवठा करतात, स्वर्गवासी महानायक वसंतरावजी नाईक चौक येथे रस्त्याच्या मधोमध जे पाईप आहे ते पाईप फुटलेला आहे. हा पाईप सुमारे सात ते आठ दिवस झाले फुटून, त्यामधून रोज करोडो लिटर पाणी हे वाया जात आहे. सगळ्यात मोठी बाब म्हणजे अद्यापपर्यंत या बाबीकडे मुख्याधिकारी नगरपालिका pusad अभिजित वायकोस यांचे लक्ष पण गेले नाही. त्यांचं घर अगदी बाजूलाच टेकडी गार्डनच्या बाजूला आहे. महानायक वसंतरावजी नाईक चौक आणि टेकडी गार्डन अगदी दोन मिनिटाचं अंतर आहे, तरी सुद्धा त्यांना ते पाईप जो फुटलेला आहे त्याबाबत कल्पना सुद्धा नाही, बघितलं सुद्धा नाही. आता ज्या विभागांतर्गत हे येते पाणी पुरवठा विभाग, त्यांना सुद्धा अद्यापर्यंत जाग आली नाही. किती मोठी शोकांतिका म्हणावी ही. pusad जिथे दोन दोन तीन तीन दिवस आड करून नळ येत आहे, तेच दुसरीकडे असे करोडो लिटर पाणी हे वाया जात आहे आणि अद्यापर्यंत अविरतपणे ते शृंखला चालूच आहे. याकडे कोणत्याही अधिकाऱ्याचे कर्मचाऱ्याचे लक्ष गेले नाही. किती आंधळटपणा हा, किती आंधळेपणा हा, पाहून पण न पाहिल्यासारखं करायचं. आणि हे कोणाकडून शिकायचं तर ते सरकारी अधिकाऱ्यामार्फत. आणि pusad म्हटलं तर ते आणखीही वावगं ठरणार नाही. सर्वांनाच माहित आहे की pusad जी जनता आहे भोळी बाबडी साधी भोळी आहे, आपल्या कामाशी काम करणारी pusad जनता आहे. त्यांना सुखसुविधा मिळायला पाहिजे यासाठी ते नेहमी झटत असतात, प्रयत्न करतही असतात. परंतु ऐन दुष्काळाच्या वातावरणामध्ये जिथे पाण्याचा एक एक थेंब महत्वाचा आहे, एक एक थेंब वाचून कित्येक पशु पक्षी वेळ परत्वे माणसांना पण आपला जीव गमवावा लागतो आणि आपण ते बघितलं सुद्धा. अशा परिस्थितीत आपल्या pusad शहरामध्ये करोडो लिटर अद्यापर्यंत पाणी वाया गेलेले आहे, तेही सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या दुर्लक्षितपणामुळे. आत्ता तरी हा व्हिडिओ टाकल्यानंतर जे pusad शहरामधली महानायक वसंतरावजी नाईक चौक यामधील जी पाईपलाईन आहे, जे महात्मा ज्योतिबा फुले चौक यांच्या पुतळ्याकडे जाते, अगदी बाजूलाच दालमिलच्या बाजूला जी पाईपलाईन फुटलेली आहे त्याकडे अद्याप तरी आत्ता तरी लक्ष देणार का की अशीच पाईप फुटलेली राहू देणार? आता हे जेवढेही करोडो लिटर पाण्याचे नुकसान झालेले आहे त्याची भरपाई कोण करून देणार? त्याचा जबाबदार व्यक्ती कोण? मुख्याधिकारी नगरपालिका pusad की संबंधित डिपार्टमेंट यांचे अधिकारी कर्मचारी? झालेल्या नुकसानाची भरपाई कोण करून देणार? आता हे सर्व जे तुम्ही जागरूक pusadkar आहे तुम्हीच सांगा नेमका कोण व्यक्ती भरपाई करून द्यायला पाहिजे. आणि हा व्हिडिओ पडल्यानंतर सुद्धा किती वेळ लागतो जे पाईप लिकेज झालेले आहे ते चांगलं करण्यासाठी? आता बघूच की अधिकाऱ्यामार्फत काय ऍक्शन, काय पाऊल उचलले जाते. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.